गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी सरपंच व ग्रामस्थांना व्हावी या उदात्त हेतूने 17 सप्टेंबर 2025 पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभेचे आयोजन करून गाव विकासाचे नियोजन करण्याच्या सूचना सर्वत्र देण्यात आल्या. त्यानुसार पंचायत समिती गोंडपिपरी अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत तारसा बुज येथे ग्रामसभा घेण्यात आली आणि त्या सभेला गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच तथा सदस्य यापैकी एकही लोकप्रतिनिधी उपस्थित नसल्याने ग्रामसभेला उपस्थित संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कमिटी बरखास्तीचा ठराव एकमताने घेतला असून जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. गावाचा विकास साधण्यासाठी, गावातील समस्या मार्गी लावण्यासाठी, नागरिकांचे प्रश्नाचे निराकरण करून उपाययोजना राबवून विकासात्मक उपक्रम व विकास कामांची मागणी ग्रामसभेच्या माध्यमातून ग्रामपंचायत कमिटी ठराव पारित करत असते. ग्रामसभा म्हणजे ग्रामस्थांसाठी न्यायालयच असते. मात्र या ग्रामसभेत चक्क तारसा बुज येथील ग्रामपंचायत कमिटीलाच बरखास्त करण्याचा ठराव गावकऱ्यांनी घेतल्याने जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 17 बुधवारी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामविकासाच्या दृष्टीने तारसा बुज येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायतमध्ये 9 ग्रामपंचायत सदस्यांची संख्या आहे. अशातच 2 सदस्यांनी यापूर्वी राजीनामा व 1 सदस्य मृतक असल्याने सध्या स्थितीत 6 सदस्य गावचा कारभार चालवतात. बुधवारी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले असता चक्क सरपंच, उपसरपंच व एकही सदस्य उपस्थित नसल्याने गावकऱ्यांनी ग्रामपंचायत संपूर्ण कमिटी बरखास्त करण्यासंबंधी सभेचे अध्यक्ष नितीन धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली ठराव घेतला आहे. जिल्ह्यात पहिल्यांदाच असा प्रकार घडल्याने ग्रामस्थांनी चक्क ग्रामसभेचा ठरावच मंजूर करून घेतला असून गोंडपिपरीचे संवर्ग विकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कारवाईची मागणीसुद्धा करण्यात आली आहे.
17/9/2025ला ग्रामपंचायत तारसाबुज येथील विशेष ग्रामसभा माननीय तंटामुक्ती अध्यक्ष श्री नितीन पत्रोजी धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली ठीक 9 वाजता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत सभा घेण्यात आली असता सभेला कुठल्याही प्रकारचे सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नसल्याने ग्रामस्थांनी ग्रामसभेत असे ठरवण्यात आले की सर्व ग्रामपंचायत कमिटी ही बरखास्त करण्यात यावी. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला.
दिनांक 17/9/2025 असल्याने ग्रामपंचायत तारसा बुद्रुक या ठिकाणी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. त्या सभेचा अध्यक्ष म्हणून मला निवडण्यात आले. परंतु तारसा बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंच आणि सदस्यगण या सभेला कोणीही उपस्थित नाही. त्यामुळे या गावचा विकास कसा होईल आणि या लोकांमध्ये असलेली त्यांच्याबद्दलची भावना ही खराब झालेली आहे. त्याकरिता आज ग्रामसभेनं असा ठराव घेण्यात आला की ही पूर्ण बाडी बरखास्त करण्यात यावी. ह्या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आलेला आहे.
गाव माझा न्यूजकरिता राजकपूर भटके, गोंडपिपरी, चंद्रपूर.